वा, हा सुरू करूया.
नाही नाही, हसत नाही.
चालू करूया.
हम्म.
वा, खूपच छान तमाशा सुरू आहे. आवडला आपल्याला. तुम्हाला काय वाटतं, आम्ही ते सगळे जमलो आहोत ते मूर्ख आहोत म्हणून? आम्हाला काही कामधंदा नाही? याला दोष देऊन काही उपयोग नाही. आज हा तमाशा सुरू आहे ना, याला कारण फक्त ह्या गणपा नसून तुम्ही सगळे आहात. तुमच्यामुळे तुमच्यामुळे गावावर ही परिस्थिती उद्भवलेली आहे. या संकटातून बाहेर पडण्यासाठी, या संकटातून गा गावाला बाहेर काढण्यासाठी आपण सगळे एकजूट झाले पाहिजेत. एकजूट व्हा. एकमेकांना दोष देत बसण्यापेक्षा एकमेकांना एकमेकाच्या साथीने, एकमेकाच्या मदतीने त्या गायत्रीचा तिरस्कार, गायत्रीचा प्रतिकार केला पाहिजे.
प्रतिकार.
आणि या गायत्रीला गाय गायत्रीच्या तावडीतून या गावाला सुटका, गावाची सुटका केली पाहिजे, अन्यथा सर्व काही नष्ट होईल.
गायत्रीच्या तावडीतून.
सम्राट माणिक्य, ऐका माझं.
माणिक नाही, माणिक.
माणिक हा.
माणिक माणिक.
संग्राम माणिक, ऐका माझं प्लीज. मी हात जोडून विनंती करतो तुम्हाला. धन्यवाद. काय होईल नाही होईल ती पुढे.